अं, आई शालीन ताई, मी पटकन नाही ना तिकडं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन येतो जरा. हां, जरा काम आहे थोडं. अं, रश्मीचा फोन आला होता. हां, आलोच मी, माझी काय वाट बघ नका जेवायची.
एवढा वेळ कुठे गेला होता वर तोंड करून सनी? हा नाही नाही तुला माहित आहे ना मी काय तुला काय म्हणलं होतं, बहिणीचं जरा बघ, सारखं रश्मी रश्मी शांताबाई शांताबाई करू नकोस, त्यांची ती बघून घेतले. कस तरी तुझ्या बहिणीला सोडून आणलंय, तिच्या लग्नाचा विषय चाललाय, तुला कळतंय का नाही? आणि तिकडेच पळतोय तू. हा मी सांगितलं ना तुला की अं, हिचं लग्न ठरवायचं म्हणून ते संजय सोबत मी सांगितलं होतं, तू कुशल काय काय काम काय आहे आता जेवायचं सोडून सनी तू अक्षर रश- रश्मीचा फोन आला की तिकडे पळतोय.
आई हे बघ, आता तुला आहे ना भांडायला काय वेळ नाही मला. आता काय माहिती का, रश्मीचा फोन आला होता, तिच्या बाबांना पोलिसांनी धरून नेले आणि त्यांच्यावर आरोप लावलाय खुनाचा, की त्यांनी खून केला असा आरोप लावला. खून केला म्हणजे ॲक्सिडेंट केला असा आरोप लावलाय त्या बाईने. मला आत्ताच फोन आला होता, त्यामुळे मला अर्जंट जावं लागेल तिकडं. हां, त्याच्यामुळे हे बघ रश्मी रडत होती, सुरमीची ही सगळी येतं, त्याच्यामुळे मला जावं लागेल. आपण आहे ना ही आता लग्नाचं बिग्नाचं शालिनी ताईचं नंतर बघू शकतो या. हं?
काय शांताबाईच्या नवऱ्याने ऍक्सिडेंट केलाय आणि आरो- आरोप लागलाय? अगो बया, हम्म आता काय सुटायची भानगडीत नाही. सुरेश जाऊ नको, जाऊ नको, मध्ये पडू नको, त्यांची ती बघून घेताल. हं? आपल्याला मध्ये पडायची काय गरज नाही, सांगते ना मी, जाऊ नको अजिबात.
आई काय बोलती? हां, तुम तुला माहिती आहे ना आपलं नातं त्यांचं काय आहे ते. हां, मी फक्त बघायला चाललोय तिथं, आणि अशा टायमाला जर बघायला यायचं तर ते काय म्हणतील? ती त्यांच्यावर किती अक्षरशः अं, दुःखाचा डोंगर कोसळला माहिती आहे ना तुला. त्याच्यामुळे हे बघ मला अडवू नको. मी तर उलट तुला म्हणणार होतो, शालन त्यांना म्हणणार होतो की येऊ जाऊन सनी आपण बघू, पण मला माहिती आहे तू येणार नाही, त्याच्यामुळे मला तरी अडवू नको. रश्मीचा फोन आला होता, तुम्ही काय माझ्या जेवणाची वाट बघू नका, मी तिकडं त- तसंच म्हणजे पोलीस स्टेशनमधून तसंच मी रश्मीच तिकडं घरी जाईन. हं? ते अं, शांता मामीला ही जरा मला थोडंसं हे करावं लागेल, तिथं पण मला त्यांना भेटून यावं लागेल आणि सुरमिशाची पण गाठ घेऊन येतो, त्याच्यामुळं जातोय मी.
होय आता नाही, आता तुझ्या बायकोचा बाप म, तिकडे पोलीस पोलिसांनी धरून नेलं तर आता तुला लय पुळकायला लागला का? तुझी बहीण आहे ना, तुझी बहीण पोलीस स्टेशनमध्ये होती आणि शांताबाई ती रश्मी तुझी बायको म्हणणारी कुणी सुद्धा अक्षरशः त्या शांतारामने सुद्धा फोन नाही केला, विचारलं सुद्धा नाही, चौकशी सुद्धा नाही केली. हा आणि माझ्या पुढे तर बघायचं लांबच, बघायला सुद्धा आली नाहीये आणि ते विचारलं सुद्धा नाही फोन करून कसं आहे काय म्हणून. त्यावेळेस ते त्यांना लय आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या की. आणि आता काय झालं झालं का खाली चाला ना, फेडायचं कर्म खाली चालं ना. हा नाही माझ्या पुरीला तर तिच्या बापाने कंप्लेंट केली होती आणि ती कधी ना कधी सुटणार होती, एवढा मोठा गुन्हा नव्हता केला. हा आणि शांताबाईच्या नवऱ्यानं तर काय केलं, खून केला का बाईचा, खून ऍक्सिडेंट केला. हा सुटेल तुला वाटतं का सुटेल म्हणून? सजा होईल त्याला सजा. हा आम्हाला दुखवण्याचा आहे ना परिणाम आहे त्याला. आणि हे बघ सुरेश, जाऊ नको, तुला अजून सांगते जाऊ नको, माझा ऐक, त्यांची त्यांना बघू दे. आली होते का तुझ्या बहिणीला बघायला, फोन केला होता का? नाही ना, मग तू जायची काय गरज नाहीये.
बघ आई, ते तसे वागले म्हणून सनी आपण वागायचं नाही. हा, आणि ते काय चुकीचे वागले नाही ते ते जर तिकडे बघायला आलेच त्यांनी शाळेने ताईला तरी पण तुम्ही दोघींनी सुनावलंच असतं की हा आता आमची मजा बघायला आलं, आता मी पोलीस स्टेशनमध्ये मला पोलिसांनी तिकडे धरून आणले म्हणून सनी आता तुम्हाला आनंदाच्या उकड्या फुटत. हे तू सगळं त्यांनी बघायला आलं असतं, फोन केला असता तर तू काय म्हणली असती, नाही नाही तुम्ही अक्षरशः माझी मजा बघण्यासाठी फोन केलाय का, मजा बघण्यासाठी आलेत का असं म्हणले असती. हा, त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये फरक आहे, त्यांच्यामध्ये म्हणजे आपल्यामध्ये नाही, तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये फरक आहे.
मी सांगितलं ना तुला जाऊ नको म्हणून सनी. तुझ्या बहिणीला साधा फोन नाही केला, काय नाही केला त्यांनी. नाही नाही ती जर इथं इथं आले असते ना, बघायला आले असते, फोन केला असता तर ते पुढच्या पुढे बघितलं असतं ना. पण त्यांचं काम होतं ना. नाही तू म्हणतोय त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये फरक आहे. हा फरक आज कसला फरक आहे सांग ना. ते जे जेव्हा चुकीचं वागलं तर ते सगळं चालतं तुला. हा आणि समजा आपण काय चुकीचं वागलं तर ते चालत नाहीये का? हे बघ तू जायचं नाही सांगितलं ना, अजिबात जाऊ नको. आई जाऊ दे सुरेशला, हं? जाऊ दे. हे बघ रश्मीने फोन केला असेल आणि सुरमीच्या पण बारीक आहे, त्यांना खूप टेन्शन असेल आई. हे बघ तू तू ऐक. आणि तसं पण सुरेश तिथे गेल्यामुळे काय ते ते सुटणार आहेत का? हां ते काका सुटणार आहेत का? नाहीत ना. फक्त बघून येऊ दे आणि रश्मीला तेवढंच थोडा आधार होईल. ऐक तू जाऊ दे. सुरेश जा तू, का मी येऊ तुझ्यासोबत? आलं नाही तू गप्प बस, थोबाड फुडील. हां तुला माहित नाही हे लोक कसे वागल्यात आणि कसे नाही म्हणून सनी. हां त्यांना नाही नाही त्या शांताबाईला आणि त्याच्या नवऱ्याला कळायला पाहिजे होतं ना आपली पोरगी तिथं नांदायची म्हणून सनी. आणि आपल्या पोरीचं अं, नणंद म्हणणारी पोलीस स्टेशनमध्ये हाय, फोन करून विचारावं कसे आहे काय आहे. प्रयत्न तर केला का एखाद्याने? सोडवायचा प्रयत्न केला असतं, इकडे तिकडे पोलिसांना फोन केला असतं, पण नाही केलं ना. हां तू सुटली आणि ती त्याच्या जागेवर तिचा नवरा गेला, झालं की तसंच. हां कर्म खालीच आहे. मी ब- मी करते ना ते बरोबर करते, जास्त काय बोलू नको चुरचूर. तुला काय कळत नाहीये, तुला कळत नाही म्हणून तर हे सगळं तुझ्या आयुष्याची अशी वाट लागली आहे. अगं आई मी तू काय इडी झाली का? हे बघ मी तुला सांगितलं ना, तुला नसेल जायचं तर सुरेशला जाऊ दे, त्याची बायको आहे तिथं, सुरमेशा ही सगळी हाय येते. उद्या जर सुरमेशाला काय झालं तर काय करायचं? हा रश्मीला आधार द्यायला तर थोडं वेळ जाऊ दे ना, ते काय तिथं कायमचा जाऊन राहणार नाहीये. हा सुरेश जा तू, मी काय येत नाही, आईला सांगते समजून सांग, तू जा जा, ऐक नको ऐकू आईचं, तू जा.
ठीक आहे शालिनी ताई, आणि तू टेन्शन घेऊ नको, तुझ्या पाठीमागं आहे मी. हं? तुझ्या लग्नाचं मीच बघणार आहे, टेन्शन घेऊ नको.
हा लय बघणारा गेला, जा तुझ्या बायकोला आणि त्या बायकोच्या सगळ्या नातेवाईकालाच बघ जा. लय तुला ती अक्षरशः तुझी बायको आणि ती तुझी पोरगी आणि ती तिकडलाच पुळका आहे तुला, तुला बहिणीचा पुळका नाहीये. हा जा जा, काय बघायचे नाहीये. शालिनीला हाय तिची आई खंबीर, कुणी बघू नका तिच्यासाठी. आई वाईटच झालं ना ग, कारण ते बिचारे ते काका चांगले होते, चांगले होते म्हणजे कारण ते असं ॲक्सिडेंट कोणाचं करतील असं वाटत नाही ग, चुकून बिकून झालं असेल ग त्यांच्याकडून. आणि ते बाई काय सुरेश मिली म्हणत होता ना, बाई मला तर वाईट वाटलं बरं का. ते काका गरीब आहेत नाही, रश्मी ही शांताबाई असू दे जरा थोडं कुचक्याने करत असू असू दे, पण ते काकांचा काय दोष नव्हता ग, त्यांना शिक्षा भेटणार ना बिचाऱ्यांना. वाईट? अगं वाईट नाही, लय चांगलं झालं, लय चांगलं, लय उड्या मारत होत्या ना लय. हा आम्ही लय चांगलं कर्म करतो, आमचे लय संस्कार असे आहेत तसे आहेत. हा केला का नवऱ्याने ॲक्सिडेंट म्हणाव, गेला का नवरा खडी फोडायला म्हणाव. हा चांगलं नाही हे ना अक्षरशः लय म्हणजे आपल्यासाठी लय चांगलं झालंय, त्यांच्यासाठी सुद्धा अक्षरशः ना हेच त्यांना सजा आहे. आई त्यांचा विषय जाऊ दे ना आता, त्यांची ते बघून घेतील ना, तू कशाला त्यांच्याविषयी अजून वाईट वाईट हो असं म्हणते. जाऊ दे, हे बघ सुरेश गेला ना बघायला, बघतील तू सुरेशला अडवू नकोस. हं? संकटाच्या वेळेस आहे ना थोडंसं आपलं जीवाभावाचं अं, माणूस असलं म्हणजे बरं असतंय. आणि रश्मीचा ते नवरा आहे. हां हे बघ तू तू सगळं डोक्यातनं काढ. बरं ठीक आहे, त्यांचा विषय मला काढायचाच नाही आणि त्यांचं नाव सुद्धा मला घ्यायचं नाही. हे बघ तू एक काम कर, हं? संजयला फोन लाव आणि त्यांना बोलून घे, आईला भेटायचं म्हणायचं, आणि तू तयार हो लग्नाला, फक्त माझ्या पुढे जाऊ नको, माझ्या शब्दाच्या बाहेर जाऊ नको, माझी शपथ आहे बघ, नाही तर तू जर माझ्या शब्दाच्या बाहेर गेले ना तर आई तुला मेलेली दिसेल मग, बघ मग. हं? कर ना तेवढं माझ्यासाठी. अगं आई कसं सांगू आईला समजून. बरं ठीक आहे आई, मी संजयला फोन लावते आणि एक वेळेस तुला भेटायचं आहे ना तर घे भेटून, काय बघायचं ते बघ. हं? मी तुला सांगितलं ते लग्नाला तयार नाही आहे ते, मी सुद्धा नाही आहे, पण तुला भेटायचंच म्हणते ना, मी फोन करते आणि त्यांना बोलून घेते, बोल काय बोलायचं ते.
हं, बोलो बोलो, कसा तयार होत नाही लग्नाला हेच बघते मी. होच लागेल आणि माझ्या पोरीसोबत लग्नच करावं लागेल त्याला.
तनया, तुझ्या आईला तू का सांगून टाकत नाही की आम्ही इथंच राहणार आहे म्हणून सनी तुझी डिलिव्हरी होईपर्यंत? हे किती दिवस तुला पोहणार आहे? आता त्यांनी जेवण बिवण केलं, आता आपलं ठीक आहे. उद्या सकाळ काय सांगायचं निघतानी? हा, राहणार आहे का तू? सांगून टाकू खरं खरं जे काय आहे ते, राहायला आलोय म्हणायचं दोघं पण. सांगू का मी का काय करू सांग?
अहो बाळूजी, सांगते ना मी मी सांगते आईला, जाऊ दे. हे बघा, उद्याच्याला सांगते आईला. आता जर आईला सांगितलं का नाही तर तुम्हाला माहिती आहे का काय होईल? आई म्हणेन की म्हणजे आईला तो तुम्हाला किती वेळा सांगितलं की आईला हे लग्न मान्य नव्हतं आणि सासूची आणि हिची भांडणं करून जर तुम्ही आपण इकडे राहायला आलोय म्हटल्यानंतर आईच्या डोक्यातले उगाच काय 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 येईल माहिती आहे का? आणि आई उगाच काहीतरी सुनवण, तुमच्या आईला काहीतरी बोलल, मग तुम्हाला ते पटणार नाही आणि भांडणं होत्याले. एवढी रात्र जाऊ द्या, उद्या सकाळ बघू काय होतंय ते. हं? मी सांगते माझ्या पद्धतीने, तुम्ही गप्प बसा. लगेच खरं सांगायची काय गरज नाही, ऐका तुम्ही.
तनया, मला तर असं वाटतंय तू अं, माझ्या आईची वाट बघती फोन बिन करायची वगैरे, ती बोलवल इकडं म्हणून. हा, हे बघ, मी रागाने गेलोय ना आईला, माझ्या आईला चांगलंच माहिती आहे, आई फोन बिन काय करत नसते आणि काय नाही. ऐक तू तुझ्या आईला सगळं खरं सांग म्हणायचं, थोडंसं कटकट झाली त्याच्यामुळे आम्ही इथं चालू आहे. वाटलंच तुला, हे बघ, तुझ्या आईला सांग वाटलंच की माझी जर अडचण होत असेल मी दुसरीकडे जाऊन राहतो, पण तू तुझ्या आईपाशीच राहता, डिलिव्हरी होईपर्यंत इथंच राहा पाच सात महिने. काय मी काय तुला नेणार नाही. अशा टायमाला ती तुमच्या सासूनाची भांडणं भांडणं आणि ती आई म्हणणारी माझी ती शालिनीचा विषय काढते ही माझ्या डोक्याला ताप, आणि तुला ते शालिनीचं नाव सुद्धा आवडत नाही माहिती आहे मला. त्याच्यामुळे तू इथं राहा, आनंदी राहशील. हं? मी दोन चार दिवसांनी तुला हे असं भेटायला येत जाईन. माझी मी बघतो कुठं राहायचं ती मी काय.
अहो काय बोलताय बाळूजी, नाही नाही असं काय सुद्धा नाहीये. हे बघा, आणि तुम्ही कुठं राहणार आहे? ठरलं ना आपलं इथंच राहायचं म्हणून सनी. मी उद्या सकाळी आईला सगळं सांगून टाकते, आईला समजवते नीटनेटकं. आता जर आपण घाईघाईमध्ये सांगितलं तर आईच्या डोक्यात वेगळंच येईल. हं? त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही काय करा, जेवण हे केलंय ना तर आता तुम्ही अजिबात कसलं टेन्शन घेऊ नका. आणि हां बाळूजी, अं, तुम्ही माझा मोबाईल घेतलाय, त्याच्यावर आई फोन करतात आहे ना, तुम्ही म्हणता की आईचे फोन, मला खरं खरं सांगा माझा मोबाईल कशामुळे घेतलाय? मला वाटतंय तुम्ही हे बघा, तुम्हाला पण दोनदा तीनदा फोन आला होता तर तुम्ही फोन उचलला नाही आणि माझा मोबाईल वाजला होता तर तुम्ही फोन नाही उचलला. म्हणजे माझा मोबाईल तुमच्याकडे आणि तुमचा तुमच्याकडेच आहे. म्हणजे ह्याचा अर्थ आई फोन करतात ते, आईला पश्चाताप झालाय ना, आपल्याला तिकडे बोलवतात ते, पण तुम्ही ये ना फोन उचलून द्याय नाही मला.
होत नाही, आईने दोनदा तीनदा माझ्या मोबाईलवर आहे, दोनदा तीनदा नाही, बऱ्याच वेळा फोन केला होता आणि तुझ्या मोबाईलवर पण फोन केला होता. सायलेंटवर ठेवले, नाही फोन उचलायचा त्यांचा, फोन नाही उचलायचा मला माहिती आहे. ते रडण्याची नाटक, अरे बाळू तिकडे जाऊ नको, इकडे ये, हे सगळं म्हणणारे माहिती आहे मला. त्याच्यामुळे आहे ना तू फोन उचलायचा नाही, मी नाही. तुझा मोबाईल आहे बघ, तुझ्याकडे जर दिला तर फोन उचलायचा नाही.
अहो बाळूजी, पण फोन उचला ना, आईला काय कमी जास्त झालं असेल हे असेल तर आपल्याला माहित आहे का? फोन उचलायला काय प्रॉब्लेम आहे? तुम्हाला नाही जायचं तर नका जाऊ ना, पण फोन तरी उचला, काय म्हणते ते बघा.
काय नाही, चांगलं ठणठणीत असणारी. काय नाही, मला माहिती आहे माझ्या आईचा स्वभाव, तू नको टेन्शन घेऊ.
बघितलं का ताराबाई, बाळूला तनायला किती फोन करते पण फोन उचला नाही. नाही मी म्हणते बाळूला राग आला असेल, पण तनायला कसला राग आला? तिला सुद्धा किती फोन केला तुझ्यासमोर, उचलला का एकाने सुद्धा फोन उचलला नाही. तिथं जाऊन सगळं सांगितलं असेल बघ. ती काय कर माहिती का, तनयाने ना तिच्या आईबापाला सगळं सांगितलं असेल म्हणून फोन उचला नाहीत. आता काय करायचं सांग बरं, जायचं का मग? हं? लोकांच्या दारात नग बाय माझ्या बाळूला, माझ्या बाळूची माफी मागून त्या पोरीची माफी मागून इकडे घेऊन येते दोघांना पण. अगं बाळूची आई ठीक आहे जाऊ दे. हे बघ ऐक, अं, एक काम कर ना मग, हे आता तिथे गेल्यानंतर आता बाळून तनया तिथे गेल्यात म्हणल्यानंतर ती सगळं सांगितलंच असणार आहे. अं, तनयाच्या आपलं तनयाच्या आईला फोन कर, म्हणायचं हे बघा पोरं आहे ना, म्हणायचं पोरगं भांडून गेलंय पण बघा कसं आहे म्हणायचं, लावा त्यांना म्हणायचं तुमच्या इथं किती दिवस राहणार आहे, नाही दोन चार दिवस राहू द्या म्हणायचं, का आम्ही येऊ म्हणायचं न्यायला त्यांना. हं? लाव आईला लाव, तनयाच्या आईला फोन लाव, तू बोल आणि नाहीतर मग माझ्याकडे फोन दिला लावून मी बोलते त्या तनयाच्या आईला. हं? आता हे फोनच उचला नाही तर काय करायचं मग? नाही ना ताराबाई, त्या तनाच्या आईला काय नाही बाय बोलत मी, तिला काय सांगायला गेली तर ती मलाच काहीतरी बोलायची, तुम्ही असं बोललं आणि तसं बोललं. नाही बाय त्याला तिला नाही फोन लावत. आपलंच पोरगं फोन उचला नाही, ते तनया तिला तिला काय झालं फोन उचलाय, रोग सुटलाय बे. ते सुद्धा फोन उचला नाही तर काय करावं? मी तर काय म्हणते आपण जाऊन यायचं का गं? हं? जाऊनच येऊ मी तर म्हणते, येऊ तिथं जाऊन बाळूच्या हातापाया पडते, तनयाच्या पडते बाया आणि या म्हणते, आणि इथनं पुढे त्यांना का नाही कधी काय बोलत नाही बाय ताराबाई. चल आपण जाऊच मी म्हणते, येते का माझ्यासोबत? काय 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 करते तू सांग, फोन नाही करत. अगं बाळूची आई थांब जरा, थोडंसं न- दम काढ जरा. हां आजच गेलत ना ते, बरं ठीक आहे. ते फोन तुला गेलं नाही ना फोन लावायचा तनयाच्या आईला, तनयाच्या बाबांना फोन लाव. हं? ते किती चांगला माणूस आहे, त्यांना फोन लाव म्हणायचं, त्यांना सगळं सांग, त्यांना म्हणायचं असं असं झालंय भांडणं हे झाल्यात म्हणायचं, समजून सांगा तुम्ही आणि त्यांना द्या पाठवून म्हणायचं. हं? बाबांना तर ते बोलू शकते ना, तनयाची आहे जरा कुचक्या कुचक्याने बोलणारी, पण ते माणूस आहे की चांगलं. हं? लाव फोन तनयाच्या बाबांना फोन लाव, अन् त्यांच्यासोबत बोल आणि मी बोलते वाटलंस. बरं बरं ठीक आहे ताराबाई, तू म्हणते तर. त्या तनयाच्या आईला तर काय फोन नाही लावत, मला त्या बाईसोबत बोलू वाटत नाही बघ, कुचक्याने बोलत राहते ती, कारण माझ्या पोराला लय खंसडवणी करते, असं काही लय हिरोच ती आणणार होते तिच्या पोरीच्या आयुष्यात. पण अं, ठीक आहे ती तनयाच्या बाबालाच लाव, बाबा आहेत ते चांगले आहेत माणुसकीचे, त्यांनाच फोन लावून बघते मी. आता हे बाळून तनया तर फोन उचला नाहीत, लय राग आला ह्यांना.
आईला इनबाईचा फोन. हा इनबाई बोला की, काय म्हणते तब्येत पाणी? लय दिवसानं फोन केला. हा आमची पोरगी कशी, जावई बापू कसे, तुमची तब्येत कशी, बरे आहेत ना सगळे, आहेत का सुखरूप?
अं, नाही नाही म्हणजे अं, हाय तर सगळे बरे, म्हणजे नाही तर तशी बरी असंच म्हणावं लागेल म्हणायला.
ला का हाय तर सगळी बरी, नाही तर सगळी बरी म्हणजे काय काय झालं काय? हा काय बरं आहे ना मग, कसं काय फोन लावलं, काय बोला की.
अं, नाही नाही काय झालं माहिती आहे का तनायचे बाबा, अं, बाळूची आणि माझी जरा थोडी कटकट झाली. तर अं, बाळूची आणि माझी भांडणं झाल्यामुळं पोरं तिकडेच आलं ते म्हणजे तन तुमची पोरीला घेऊन सनी बाळू तिकडेच आलाय. तर बाळूचं म्हणणं आहे की अं, तनयाची डिलिव्हरी होईपर्यंत आम्ही तिकडेच राहतो असं म्हणणं आहे बाळूचं. तर अं, बाळूला आणि तनयाला फोन लावते पण काय पोरं फोन उचला नाही येत. तर अं, तुम्ही कुठं आहे आता, रानात आहे का घरी आहे? तेच म्हणलं फोन उचला नाही तर त्याला म्हणलं रागावा येतंय कशाला तिकडे जातोय पोरीला घेऊन सनी, आता अजून अं, पाच सात महिने तिकडे राहायचं आणि हे. तर अं, त्याच्यामुळेच म्हणलं तुम्हाला फोन लावून अं, सांगा म्हणलं थोडे भांडणं करून तिकडे आलं ते म्हणलं पोरं.
काय काय सांगता येईन बाई? अहो पण जावाय बापू तर असं करणार नाही आहेत. काय काय झालं काय ना की एवढं की फार भांडणं करून सनी फार इकडं आलेत म्हणून? हा नाही राहू दे की इथं दोन चार दिवस राहू दे, आमरस ही खात्याला तसं, पण अं, भांडणं करू नये काय नाही. कसं आहे आता तिथं नाही त्याचा फोन आला होता की अं, जावाई बाप्पा आणि तनय इकडं आलेत म्हणून सनी, पण अं, भांडणं करून हे म्हणून सनी अजून काय तशी बोलली नाहीये. मला वाटतं पोरांनी अजून घरी सांगितलंच नाही तनयच्या आईला. आता तुम्ही म्हणताय म्हणून अं, मला कळतंय.
नाही नाही झाली जरा थोडी कटकट झाली आणि बाळू रागावायच्या काय झालाय तिकडेच गेलाय. ते कसं आहे आता हो का मला एकटीला घर खाया उठतंय, आता थोडीशी आई बोलली म्हणून काय होतंय तर ती तणाला घेऊन तिकडे गेलाय. तर अं, काय करा, अं, मला वाटतं सांगितलं नाही मी काय करणार होते ते अं, हिच्या म्हणजे तुमच्या बायकोला फोन करणार होते पण म्हणलं तुम्हाला फोन करावं म्हणले काय इथं बसली ताराबाई ही, आम्ही इथंच बसलो दोघी जणी.
अं, बरं बरं ठीक आहे, ठेवा ठेवा फोन ठेवा, घरी जा तुम्ही आणि बोल तुम्ही काय झालं काय नाही विचारतो आणि मग फोन लावतो तुम्हाला, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. हां.
बरं ठीक आहे चालेल, ठेवा आणि सांगा व्यवस्थित त्यांना जावं म्हणा. हो का कसं आहे काय हो का त्याच्याशिवाय काय सुद्धा नाही बघा, आधीच ग- मागं पुढं बघाय मला कोणी सुद्धा नाही आणि असं पोरगं करतंय, सांगा जरा थोडं.
हो हो चालेल चालेल, ठेवा ठेवा. आईला तनय आणि जावाई बापू भांडण करून आले. अरे मला वाटलं हां नाही नाही तनयाच्या आईचा फोन आलता तर म्हणली अं, अचानक सरप्राईज दिलं ना असं तसं, आमरस करतेन हे करतेन, आणि हे जावाई बापूला काय झालं भांडायला आईसोबत, आणि एवढी कसली भांडणं झाली की लका निघून आले ते.
काय ग, काय म्हणलं पाहुणं?
केलाय आता ताराबाई फोन, पण आता बाळूला लाच पाहिजे की बाळूनी आणता नाही आणि फोन नाही उचलला, पण अं, ते अजून घरी सांगितलंच नाही वाटतं भांडणं करून आलेत म्हणून. ते तनाच्या बाबांना माहीत नाही आणि ते आईला माहीत नाही वाटतं. आता मला टेन्शन आलंय, बाळूला कळालं की आईने सांगितलं म्हणल्यावर तर परत काय बाळूला राग येतोय का काय कोणाष्ट बाय.
नाही नाही कधी नाही कधी कळणारच होतं. बाळूच्या आई नको टेन्शन घेऊ हं? आणि कळू दे त्या तनायच्या आईला कळलं तर कळलं, काय बोलणार आहे तेव्हा. सगळ्यांच्या घरी मातीच्या चुली होतच असतात थोडीशी भांडणं, एवढं काय त्यातमध्ये तू जीवाला लावून घेते.